नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा घटनेबद्दल ज्याने संपूर्ण मानवजातीचा विचार बदलून टाकला. ही आहे कथा धर्म आणि अधर्माच्या संघर्षाची, अहंकार आणि क्षमतेच्या लढाईची. ही आहे कथा महाभारताची. पण तुम्हाला माहीत आहे का, महाभारत खरं तर युद्ध नव्हतं. ती होती शेकडो वर्षांपासून तयार होत असलेली एक साखळी, जी एकामागून एक घटनांमुळे शेवटी फोडली गेली. आज आपण जाणून घेणार आहोत महाभारत का घडलं, त्यामागचा खरं कारण काय होतं, कोणत्या छोट्या चुका आणि निर्णयांनी या विनाशकारी युद्धाला जन्म दिला. तर चला सुरुवात करूया या प्रवासाची, जिथे प्रत्येक सत्यामागे एक गुपित दडलं आहे. महाभारत घडण्यामागचं खरं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला हजारो वर्षांपूर्वीच्या त्या काळात जावं लागतं. तो काळ होता जेव्हा धर्म, नीती, सत्ता आणि मानवी अहंकार या सगळ्यांचा संघर्ष चालू होता. या संघर्षातूनच निघाला तो महान अध्याय, ज्याला आज आपण महाभारत म्हणून ओळखतो. पण महाभारत ही फक्त युद्धाची गोष्ट नाही, ती एक परंपरा आहे, एक विचार आहे, एक संस्कृती आहे. आणि त्यामागचं कारण इतकं खोल आहे की ते समजून घेताना माणसाचं मन थरथर कापतं. कारण या युद्धाने केवळ कुरुक्षेत्रावर रक्त सांडवलं नाही, तर संपूर्ण भारतभूमीचा आत्मा हलवून टाकला. त्या काळात हस्तिनापूर हे साम्राज्य सगळ्यात मोठं आणि प्रभावशाली होतं. राजा शांतनूच्या राज्यात सगळं काही शांत आणि संतुलित होतं. पण नियतीला काही वेगळंच लिहायचं होतं. शांतनूला गंगा नावाची स्त्री भेटली. ती अत्यंत सुंदर होती, पण तिच्या सौंदर्याइतकीच तिची अटही गूढ होती. तिने म्हटलं, मी तुझ्याशी लग्न करीन, पण कधीही माझ्या कोणत्याही कृतीबद्दल तू प्रश्न विचारू नकोस. शांतनूने ते मान्य केलं आणि दोघांचं लग्न झालं. पण गंगेने त्यांचे सात मुलगे जन्माल्यावर लगेच नदीत बुडवून मारले. शांतनूने काही विचारलं नाही, पण जेव्हा आठव्या मुलाला मारायचा प्रयत्न तिने केला तेव्हा तो थांबला आणि तिने सांगितलं की हे सर्व वशिष्ठ ऋषींच्या शापामुळे होतं. आणि मग ती निघून गेली. त्या आठव्या मुलाचं नाव होतं देवव्रत. पुढे तोच भीष्म म्हणून ओळखला गेला आणि इथूनच महाभारताची बीजं पेरली गेली. भीष्म हा एक अतुलनीय योद्धा होता, पण त्याच्या वचनांमुळे हस्तिनापुराचं भविष्य बदललं. त्याने आजन्म ब्रह्मचर्याचं व्रत घेतलं आणि सिंहासनाचा त्याग केला, कारण त्याच्या पित्याला सत्यवती नावाच्या स्त्रीशी लग्न करायचं होतं. पण त्या वचनाच्या बदल्यात भीष्माने जे त्याग केलं त्यातूनच पुढे पिढ्यानपिढ्या चालणारा संघर्ष निर्माण झाला. सत्यवतीला दोन मुलं झाली, चित्रांगद आणि विचित्रवीर्य. दोघेही अल्पवयात मरण पावले आणि राज्य वारसाशिवाय राहिलं. मग सत्यवतीने तिचा पहिला पुत्र व्यास याला बोलावलं, ज्याने नियमानुसार विचित्रवीर्याच्या पत्नींना संतान दिलं. त्यातून धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांचा जन्म झाला.
यापैकी धृतराष्ट्र आंधळा होता, त्यामुळे पांडूला राजा करण्यात आलं. पण नियतीचं चक्र वेगळंच फिरत होतं. पांडूने शाप घेतल्यामुळे त्याला संतती प्राप्ती अशक्य झाली. मग कुंतीने महर्षी दुर्वासांच्या वरदानाने देवतांकडून पाच पुत्रांची प्राप्ती केली. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे पांडव म्हणून ओळखले गेले. धृतराष्ट्राची पत्नी गांधारी हिने शंभर पुत्रांना जन्म दिला. त्यातील सर्वात मोठा होता दुर्योधन आणि इथेच सुरू झाला तो वंशसंघर्ष, जो पुढे कुरुक्षेत्राच्या रणांगणात परिवर्तित झाला. दुर्योधनाला नेहमी वाटत राहिलं की राज्य त्याचं आहे, पांडवांनी ते अन्यायाने घेतलं. तर पांडवांना वाटत होतं की धर्माच्या मार्गाने त्यांनी जे मिळवलं ते योग्य आहे. या दोन्ही विचारांच्या टोकावर उभं राहून भीष्म, द्रोण, कृपाचार्य, विदुर आणि कृष्ण यांसारख्या विद्वानांनी त्यांना अनेकदा शांततेचा सल्ला दिला. पण अहंकाराने दोन्ही बाजूंना आंधळं केलं होतं आणि त्याच अहंकाराने अखेरीस महायुद्ध घडवलं. दुर्योधन आणि पांडवांमधील संघर्षाची सुरुवात त्या दिवसापासून झाली जेव्हा दोन्ही भावंड एकत्र शिक्षणासाठी गुरु द्रोणाचार्यांच्या आश्रमात गेले. द्रोणाचार्य हे ब्रह्मास्त्रविद्या आणि धनुर्विद्येत पारंगत होते. त्यांनी सर्व राजकुमारांना एक समान शिक्षण दिलं, पण त्यांच्या मनात अर्जुनासाठी एक विशेष प्रेम आणि कौतुक होतं, कारण अर्जुनाची एकाग्रता आणि कौशल्य सर्वांपेक्षा वेगळं होतं. दुर्योधनाला हे मनोमन खटकत राहिलं. त्याला वाटलं की गुरु अर्जुनाला जास्त महत्त्व देतात आणि त्याच्या मनात पांडवांविषयी हळूहळू असूया वाढत लागली. त्या काळात भीम हा शारीरिकदृष्ट्या सगळ्यात बलवान होता आणि तो नेहमी दुर्योधनाला चिडवत असे. कधी वेस्लिंगमध्ये त्याला हरवत असे तर कधी त्याच्या अन्नात खोड्या करत असे. या गोष्टींनी दुर्योधनाचा राग अजून वाढवला. एकदा तर त्याने भीमाला विष देऊन नदीत फेकून देण्याचा प्रयत्न केला, पण नागलोकातील सर्पराजाने भीमाला वाचवलं आणि त्याला अमर बल दिलं. या घटनेनंतर दोघांमधील वैर अधिक गडद झालं. दरम्यान अर्जुनाची लोकप्रियता वाढत गेली आणि त्याच्या पराक्रमामुळे सगळे त्याला भावी राजा म्हणून पाहू लागले. पण धृतराष्ट्राच्या मनात मात्र नेहमीच आपल्या मुलाचं म्हणजेच दुर्योधनाचं प्रेम प्रबळ होतं. त्याला आपल्या पुत्राचा अपमान सहन होत नव्हता. त्याने नेहमी पांडवांविषयी एक प्रकारचं राजकीय दुर्लक्ष केलं आणि इथेच अन्यायाची बीजं पेरली गेली. कारण जेव्हा न्यायाचा पालक अन्यायाकडे डोळेझाक करतो तेव्हा विनाश अपरिहार्य होतं. काही वर्षांनी जेव्हा पांडवांनी लक्ष्मागृहात म्हणजेच वारणावतला पोळणाऱ्या घरात जिवंत जळवण्याचा कट रचला गेला, तेव्हा लोकांना वाटलं की पांडव संपले. पण कुंतीच्या शहाणपणामुळे आणि विदुराच्या मदतीने ते वाचले. त्या घटनेनंतर पांडवांनी स्वतःला सामान्य ब्राह्मणांच्या रूपात लपवलं आणि अनेक वर्ष वनवासात राहिले.
त्या काळात त्यांनी अनेक संकटं झेलली आणि त्या अनुभवांनी त्यांना अधिक परिपक्व आणि कणखर बनवलं. त्याच काळात अर्जुनाने द्रौपदीचा स्वयंवर जिंकला आणि पांडवांनी तिला पत्नी म्हणून स्वीकारलं. हा क्षण इतिहासात अत्यंत निर्णायक ठरला, कारण द्रौपदीचं अस्तित्व पुढे महाभारताच्या युद्धाचा प्रमुख कारण बनलं. जेव्हा पांडव हस्तिनापुरात परतले तेव्हा त्यांना राज्याचा अर्धा भाग देण्यात आला आणि त्यांनी इंद्रप्रस्थ नावाचं सुंदर राज्य उभारलं. त्याचं वैभव, न्याय आणि लोककल्याण पाहून संपूर्ण आर्यवर्तात पांडवांचं नाव गाजू लागलं. पण जिथे यश असतं तिथे असूया जन्माला येते आणि ती असूया पुन्हा दुर्योधनाच्या मनात पेटली. दुर्योधनाने आपल्या माम्या शकुनीच्या मदतीने एक घातक योजना आखली आणि त्या योजनेचं नाव होतं पास्यांचा खेळ. या खेळात युधिष्ठिराला आमंत्रित करण्यात आलं, जिथे शकुनीने कपटाने सगळं गमावण्यास भाग पाडलं. राज्य, संपत्ती, भाऊ, स्वतः आणि शेवटी द्रौपदीसुद्धा. त्या खेळात ज्या पद्धतीने द्रौपदीचा अपमान झाला ते दृश्य संपूर्ण सभागृहाला हादरवून गेलं. पण सगळे मूक राहिले. भीष्म, द्रोण, विदुर सगळे उपस्थित होते, पण कोणीच अन्याय थांबवला नाही. आणि तेव्हाच द्रौपदीने प्रतिज्ञा केली की जोपर्यंत ती दुर्योधनाच्या छातीवर तिच्या केसांचं रक्त घेत नाही तोपर्यंत ती केस मोकळे ठेवेल. हा क्षण म्हणजे महाभारताच्या युद्धाची बीजं जमिनीत रोवली गेली होती. पांडवांनी तेरा वर्षांचा वनवास भोगला, अनेक यातना सहन केल्या, पण शेवटी जेव्हा ते परतले आणि त्यांनी त्यांच्या अर्ध्या राज्याची मागणी केली तेव्हा दुर्योधनाने अहंकाराने म्हटलं की सुईच्या टोकाएवढंही जमीन देणार नाही. आणि तेव्हाच कृष्णाने स्पष्ट सांगितलं की आता युद्ध अपरिहार्य आहे. महाभारताच्या या इतिहासात जर एखादी घटना युद्धाची सर्वात मोठी कारणीभूत ठरली असेल तर ती म्हणजे द्रौपदीचा झालेला अपमान. ही घटना केवळ एका स्त्रीचा अपमान नव्हता, तर ती होती धर्म, न्याय आणि सन्मान यांच्यावर झालेली जखम. हस्तिनापूरच्या सभागृहात घडलेली ही घटना अख्ख्या आर्यावर्ताच्या मनाला हादरवून गेली. झुडाच्या खेळात युधिष्ठिर आपलं सबळ काही गमावतो. राज्य, संपत्ती, भाऊ, स्वतः आणि शेवटी द्रौपदीसुद्धा. द्यूतसभेत उपस्थित सर्वजण निशब्द राहतात. दुर्योधनाच्या डोळ्यात अहंकाराचा नाच असतो, तर दुःशासनाच्या हातात द्रौपदीचा वेणी ओढण्याची लाजिरवाणी हिंमत दिसते. द्रौपदी विचारते, ज्याने स्वतःला हरवलं आहे त्याला मला पण द्यायचा अधिकार आहे का? पण सभेत तिच्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नसतं. दुःशासन तिला ओढत सभागृहात आणतो आणि तिच्या वस्त्रहरणाचा प्रयत्न करतो. तेव्हा संपूर्ण सभागृहातील राजे, ज्येष्ठ, गुरुजन, भीष्म, द्रोण सर्वजण निशब्द उभे राहतात. धर्म, न्याय, संस्कार हे सारे शब्दच त्या क्षणी जणू मृत झाले.
द्रौपदीने श्रीकृष्णाला हाक मारली आणि तो तिचा सन्मान वाचवतो. तिच्या अंगावरील वस्त्र कधी संपत नाही. दुःशासन थकून बसतो. त्या क्षणापासून पांडवांच्या मनात बदला घेण्याची ज्वाला पेटते. द्रौपदीचा अपमान म्हणजे त्यांच्या सन्मानावरचा काळा डाग होतं. अर्जुनाच्या डोळ्यात क्रोधाची आग, भीमाच्या मुठीत प्रतिशोधाची शक्ती आणि युधिष्ठिराच्या अंतःकरणात धर्मासाठी लढाईची दृढ निश्चय निर्माण होतो. ही घटना केवळ एका स्त्रीच्या सन्मानाशी निगडीत नव्हती, ती होती समाजाच्या मूल्यांची, न्यायाच्या मूलभूत तत्वांची परीक्षा. द्रौपदीच्या अश्रूंनी कुरुक्षेत्राच्या रणांगणाला तयार केलं. त्या अपमानाचा बदला घेण्यासाठीच पांडवांनी अख्खं महाभारत लढलं. म्हणून असं म्हणतात, जिथे स्त्रीचा सन्मान हरवतो तिथे विनाश निश्चित असतं. द्रौपदीचा अपमान हा महाभारताच्या युद्धाचा प्रमुख कारण ठरला आणि त्या क्षणीच इतिहासाने ठरवलं होतं की हस्तिनापुरात आता रक्तपाताशिवाय न्याय मिळणार नाही. द्रौपदीच्या अपमानानंतर पांडव आणि कौरवांमधील दरी वाढतच गेली. वनवास आणि अज्ञातवास संपल्यावर पांडवांनी पुन्हा हस्तिनापुरात आपला हक्क मागण्याचा निर्णय घेतला. पण युद्ध टाळण्याचा प्रयत्न करणे हे प्रथम श्रीकृष्णांनी आपल्या जबाबदारीचं काम मानलं. कारण श्रीकृष्ण जाणत होते की जर हे युद्ध झालं तर त्यात फक्त हस्तिनापूर नव्हे तर अख्खा भारत रक्ताने माखून जाईल. श्रीकृष्ण पांडवांचे दूत म्हणून हस्तिनापुरात आले. त्यांनी धृतराष्ट्र, भीष्म, द्रोण, कृपाचार्य आणि इतर सभासदांसमोर शांततेचा प्रस्ताव मांडला. त्यांनी सांगितलं, पांडवांना त्यांचा न्याय्य हक्क.